या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर तालुक्यातील कुरुकली येथील जयवंतराव पाटील यांच्या एकोणतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त जयवंतराव पाटील फाउंडेशन संस्था समूहाच्या वतीनं केंद्र शाळेत वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना फळे वाटप, वीर हनुमान शिवकालीन मर्दानी आखाड्यास शिवकालीन बाराबंदी पोशाख भेट देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यावेळी विविध क्षेत्रातील व्यक्तींचा गौरव करण्यात आला. प्रारंभी जयवंतराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन भोगावतीच्या माजी संचालिका तेजस्विनी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. केंद्रशाळा कुरुकली इथं पाटील परिवाराच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. न्यायाधीश सायली पाटील यांनी विद्यार्थिनींनी शैक्षणिक क्षेत्रात शिक्षण घेऊन भविष्यात यशाचं शिखर गाठायचं असतं असं सांगितलं. डॉक्टर दिग्विजय पाटील म्हणाले, जयवंतराव पाटील यांच्या सामाजिक कार्याचा वारसा दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून जोपासला आहे. मुख्याध्यापक सुरेश कोळी, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य ऋतुराज पाटील, किरण पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सूरज पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी उपसरपंच दीपाली पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजाराम पाटील, जयवंतराव पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप पाटील, करवीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सुनील पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कृष्णात कोईंगडे, उपाध्यक्ष अलका पाटील, ऋतुराज पाटील, प्रतीक पाटील, दत्तात्रय पाटील, शिवाजी बामणे, शारदा कोईंगडे, नामदेव पाटील, राजाराम पाटील, किरण पाटील, जयवंतराव पाटील संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.